सस्नेह नमस्कार, जय भीम आणि आदाब करते. सर्वात प्रथम मी सर्व महानायक आणि महानायिकांचे अभिवादन करूया. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये जिने कृषीची निर्मिती केली अशी आद्यराणी निरोती. त्याचप्रमाणे जगाला शांतीचा आणि देशाला क्रांतीचा संदेश देणारे विश्वशांतीचे प्रणेते तथागताच्या मागे महामेरू म्हणून उभी टाकली ती राणी यशोधरा. त्याचप्रमाणे 13व्या शतकामध्ये एक ज्यावेळी स्त्री चळवळी, स्त्री मुक्ती याचा जन्मही झाला नव्हता, त्यावेळी एक स्त्री समोर येते आणि म्हणते, "डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईल मी. हाती घेऊन टाळ खांद्यावरी वीणा, हाती घेऊन टाळ खांद्यावरी वीणा, आता मज मना कोण करी? पंढरीच्या पेठे मांडियाला पाल, मनगटावर तेल घाला कोणी? जणी म्हणे देवा, झाले मी येसवा, निघाले केसवा घरी तुझ्या." असे ठणकावून सांगणारी, हिंमत असेल तर माझ्यासोबत लढायला या म्हणणारी संतश्रेष्ठ जनाबाई. त्याचप्रमाणे जी एक माता जिने दातृत्वाने, कर्तृत्वाने, मातृत्वाने एक नाही तर तब्बल दोन छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या मातीला दिल्या, अशा आपल्या महाराष्ट्राच्याच नव्हे, देशाच्याच नव्हे तर संपूर्ण जगाच्या प्रेरणास्त्रोत असणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. त्याचप्रमाणे हा समाज अतिशय अज्ञान, दारिद्र्याच्या कचाट्यामध्ये सापडला होता. त्यावेळी क्रांतीची लाट होऊन आल्या त्या अहिल्याबाई होळकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुलामीची कबर खोदली खरी, पण त्यामागे फुल्या दीपंकर म्हणून उभी टाकली, जिने आपले चार गोळे मातीत मिसळले आणि संसाराच्या चटक्याने भाजून निघाली, पण आपल्या संसाराच्या चटक्याची झळ मात्र बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाला लागू दिली नाही, अशी माझी माता रमाई. आणि ज्या स्त्रीमुळे एक स्त्री पहिली समाजसेविका मुक्ताताई साळवे घडल्या, पहिली विद्रोही लेखिका ताराबाई शिंदे घडल्या, पहिली मुस्लिम मुख्याध्यापिका फातिमा बेबी शेख घडल्या, पहिल्या अंतराळवीर कल्पनाताई चावला घडल्या, पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील घडल्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिच्यामुळे मी आज प्राध्यापिका बनली, जिच्यामुळे आज मी तुमच्यासमोर दोन शब्द बोलण्यास लायक बनली, अशी माझी माता सावित्रीबाई. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना सूत्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. असा शांतीचा, असा ज्ञानवंत संदेश देणारे ज्योतिबा फुले आणि क्रांती सावित्रीबाई फुले आणि सर्वच महानायक महानायिकांसाठी जोरदार टाळ्यांचा पुन्हा गजर होऊ द्या. माझे आधारस्तंभ असणारे पितृतुल्य समाजभूषण मधुकरराव अभ्यंकर साहेब आणि माझ्या प्रेरणास्त्रोत असणाऱ्या मातृतुल्य माझ्या सासूबाई कांताताई अभ्यंकर मॅडम यांच्या पुण्यप्रभावामुळे मी तुमच्यासमोर उभी आहे. आज जर तुम्हाला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे आपल्याला लाभले यांचा जर थोडक्यात परिचय करून द्यायचा झाला तर उत्तुंग ध्येयाने झपाटलेल्या व्यक्तीला.
विश्रांती शब्द कधी न आठवणारे, समाज क्षमता ठासून भरलेले, एक ध्येय समोर ठेवून त्या ध्येयाच्या मार्गाने मार्गक्रमण करणारे, सतत हसतमुख, चेहऱ्यावर आनंद, राहुल व्यायाम प्रसारक मंडळाच्या कर्मचाऱ्यांना आपल्या परिवारासारख्या जीवाला लावणारे असे राहुल व्यायाम प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय क्षितिजराव अभ्यंकर साहेब. त्याचप्रमाणे आपल्याला कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभले, त्यांचं व्यक्तिमत्व जर पाहायला गेलं तर अतिशय नेतृत्ववान, कर्तृत्ववान आणि प्रगल्भ विचार असे ते गटशिक्षणाधिकारी म्हणून लाभलेले आदरणीय सन्माननीय खोडे साहेब. त्याचप्रमाणे तहसीलदार, त्याचप्रमाणे आम्हाला अतिशय समाजमन जपणारे, शांत संयमी स्वभावाचे उपाध्यक्ष आमचे काका उंबरकर काका. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या म्हणून लाभलेल्या, ज्यांचं व्यक्तिमत्व जर पाहिलं तर झुंजू मुंजू वाऱ्याप्रमाणे स्वच्छंद व निर्मळ मन असणाऱ्या अशा आमच्या आदरणीय सन्माननीय सामाजिक कार्यकर्ता आदरणीय ज्योतिताई लवटे मॅडम. त्याचप्रमाणे आम्हाला चारही गावाच्या ज्या सरपंच लाभल्या त्या अतिशय सोज्वळ, प्रांजळ, आनंदी व उत्साही उत्साही आहे असे आमच्या आदरणीय सन्माननीय जयश्रीताई, आदरणीय सन्माननीय पूजाताई, आदरणीय सन्माननीय रीनाताई, आदरणीय सन्माननीय संध्याताई आणि इथे जमलेले सगळ्याच उपस्थित. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जे आदरणीय, सॉरी, आदरणीय आमच्या मामी मंगलाताई वंजारी आणि या शाळेचे अतिशय शिस्तप्रिय आणि व्यक्तिनिष्ठ असणारे आदरणीय सन्माननीय खिरकर सर आणि तितकीच तोलामोलाची साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी आदरणीय खिरकर मॅडम आणि इथे जमलेले माझे सर्व आदरणीय शिक्षक, आदरणीय शिक्षिका आणि माझे गुरुतुल्य, पितृतुल्य, मातृतुल्य बंधू भगिनींनो आणि माझ्या ज्ञानवंत, प्रज्ञावंत, शीलवंत अशा माझ्या सावित्रीच्या लेकींनो आणि जे सुटले असेल सर्व, प्रत्येकाचे मला नाव नाही घेता आले, पण आदरणीय, सॉरी, विस्तार अधिकारी म्हणून लाभलेले आमचे भाऊ सुशीलजी अभ्यंकर, ज्यांचं अतिशय कर्तृत्ववान, हो का, ज्यांचं अतिशय कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे, आदरणीय सन्माननीय श्रीकांत भाऊ पोटुके. आणि आणखी क्षमा मागते, चुकून जर मला नाव नाही माहीत, चुकून जर माझ्याकडनं नाव सुटले असेल तर सर्वांचे ज्ञात अज्ञान सर्वांना पुन्हा जय भीम, नमस्कार आणि आदाब करते. मला आज मी एक हळदी कुंकाचा प्रोग्राम म्हणून मला नेहमी बायांविषयी एक आपुलकी वाटते, प्रेम वाटते, कारण एक स्त्री जी असते तिला सगळा संसार सांभाळून, सगळं सांभाळून, मुलं बाळं, संसार, पूर्ण घर सांभाळून तिला तिच्यासाठी जगायला वेळच नसते. म्हणून मला एक थोडक्यात माझ्या भाषणामध्ये मी स्त्रीविषयी बोलेल थोडक्यात की स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी पाणा नैनी पाणी, हृदयी पाणा नैनी पाणी. स्त्री ही भावुक असते, स्त्री ही भावनिक असते, तिच्या डोळ्यामध्ये चटकन पाणी येते, म्हणून कदाचित तिला कमजोर समजलं जात असेल का? मला असं वाटते, माझ्या मते मला असं वाटते, जी स्त्री प्रसूतीच्या असह्य अशा वेदना सहन करू शकते.
जी स्त्री ज्या वेदना सहज अशा कोणीच सहन करू शकत नाही, ती स्त्री असह्य अशा वेदना सहन करू शकते. एका काळी 20 हाडं मोडल्यावर ज्यावेळी त्या पुरुषाला वेदना होतील, त्या वेदना ती स्त्री जर सहज सहन करू शकत असेल, तर मग ती स्त्री कमजोर कुठे आहे? मला असं वाटते, जगातील सर्वात शक्तिमान ती स्त्री असेल, कारण विज्ञानाने कितीही प्रगती केली असली तरी कृत्रिम गर्भाशय अजूनही काढले नाही. म्हणून माझ्या मते स्त्री एवढी शक्तिमान कोणीच नाही. म्हणून मला एक बहिणाबाई चौधरीची कविता आठवली. अरे संसार संसार, अरे संसार संसार, जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार, नाही रडणं कुडणं, येड्या गळ्यातला हार, नको म्हणू रे लोळणं, नको म्हणू रे लोळणं. आपल्याला गळ्यातलं लोळणं बनायचं नाही कोणाच्या, तर आपल्याला सक्षम बनायचं आहे. आपल्याला संसाराचं घड्याळ जर आपल्याला व्यवस्थित चालवायचं असेल, तर आधी आपल्याला स्वतःला सुदृढ राहावं लागेल, स्वतःला निरोगी राहावं लागेल, स्वतःला सक्षम बनावं लागेल. त्यावेळी आपण आपल्या संसाराचं जे घड्याळ आहे ते व्यवस्थित चालवू. म्हणून एक सांगते, never blame anyone in your life. Never blame anyone in your life. Good people give you a happiness, bad people give you a experience, worst people give you a lesson and good people give you a memories. म्हणजे आपल्याला जीवनामध्ये बरेच चांगले लोक मिळतील, वाईट लोक मिळतील, अति वाईट लोक मिळतील, अति चांगले लोक मिळतील, पण प्रत्येक लोक आपल्याला काही ना काही शिकवून जाईल. कोणी धडा शिकवून जाईल, कोणी अनुभव देईल, कोणी आठवणीत राहील, तर कोणी आनंद देईल. मग ह्या लोकांनी असं म्हटलं म्हणून माझं असं झालं, असा निगेटिव्ह विचार न करता आपण नेहमी त्याच्याकडून आपल्याला काय शिकता येईल हे नेहमी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्यामध्ये आपण म्हणतो अडचणी आल्या, अडचणी यायलाच हव्या. अडचणी आल्या तर आपली उंची वाढते. अडथळे आले तर आपल्यातील अडथळे आपल्याला थांबवायला येत नाही, तर अडथळे आपल्यातील क्षमता बाहेर काढतात. संकटे आली तर संकटे आपल्याला रोखायला येत नाही, तर संकटे आपल्यातील कौशल्य बाहेर काढतात. म्हणून संकटे, अडचणी, अडथळे यायलाच हवी, त्याशिवाय माणसाचं व्यक्तिमत्वच घडत नाही. म्हणून एक तुम्हाला मी छोटीशी वृद्ध महिलेची कहाणी सांगते. एक आई होती, मला माहीत आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. एक आई होती, वृद्धाश्रमामध्ये एक आई होती आणि त्या आईला कळून चुकलं होतं की आता माझा अंतकाळ जवळ आलाय, आता माझा अंतकाळ जवळ आला आहे, माझी मरणाची वेळ जवळ आली आहे. त्यावेळी तिला शेवटची तिच्या मुलाला बघायची आठवण येते आणि ती त्यावेळी त्या मुलाला फोन करायला लावते आणि बोलायला लावते. त्यावेळी तिचा मुलगा येतो आणि तिला भेटतो. "का गं आई, तू अशी का बोलते गं? का बरं अंतकाळ जवळ आला म्हणते?" त्यावेळी ती आई म्हणते, "नाही रे बाळा, आता मला जगावेसं न झालं, आता माझा अंतकाळ जवळ आलाय." त्यावेळी तो म्हणतो, "बरं आई, मला एक शेवटची इच्छा तरी सांग गं तुझी." त्यावेळी ती आई म्हणते, "अरे बाळा, त्या वृद्धाश्रमाच्या खिडक्यांना तेवढे जाळे लावून घेशील." त्यावेळी त्या मुलाला कळत नाही. आई म्हणते अंतकाळ जवळ आलाय, आई म्हणते मरणाची वेळ जवळ आली आहे, मग ही वृद्धाश्रमाच्या खिडक्यांना जाळे का लावायला लावते? त्यावेळी ती म्हणते आई, "अरे बाळा, मला रात्रभर झोप येत नाही रे, डोळ्याला डोळा लागत नाही रे आणि मच्छर चावतात रे बेटा." त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, "अगं आई, हो, हे बरोबर आहे, पण हे तू आधी का नाही सांगितलं? तू हे मला सांगून राहिली की तुझी जायची वेळ आली आहे म्हणते, अंतकाळ आला आहे म्हणते. त्यावेळी ती आई म्हणते, अरे बाळा, माझ्यासाठी नाही रे, तुझ्यासाठी म्हणते. आईला स्वतःची काळजीच नसते हो. आई नेहमी तिच्या मुलाचीच काळजी करते. ज्यावेळी तू जर मला इथे आणलं वृद्धाश्रमामध्ये, 101% तुला सांगते बाळा, तुझा मुलगाही तुला इथे आणेल आणि त्यावेळी तुला ते चावलेले मच्छर सहन होणार नाही आणि ते मी पाहू शकणार नाही. म्हणून म्हणते, अहो, आपण जर पेरूचं झाड लावलं, पेरूचं बी पेरलं तर पेरूच लागेल हो, त्या झाडाला कधी चिंच लागणार नाही. म्हणून मातांना तुम्हाला आणखी सांगते, माझं एक तुम्हाला सांगणं आहे की मुलं नेहमी आपल्या अनुकरणातून शिकतात. मुलं हे पुस्तकाच्या ज्ञानातून शिकत नसते, मुलं हे आपल्या अनुकरणातून शिकतात. म्हणून आई वडिलांना तुम्हाला सांगते, आपले संस्कार खूप महत्वाचे आहे. तुम्ही जे संस्कार तुमच्या मुलांवर घालाल तेच मुलं त्यांचे संस्कार तसे घडवेल. म्हणून आपण म्हणतो की हे शाळेत गेले की विद्यार्थी शिक्षक पाहत बसेल. शिक्षकाची जबाबदारी फक्त पुस्तकी ज्ञानाची असते, घरचे संस्कार फक्त आपल्या आईनेच द्यायचे असते. म्हणून मातांना सांगते की आपल्याला आता आपल्यामध्ये वेळ आहे, आपल्याला आपल्या मुलांना कसे घडवायचे हे तुम्हाला सांगते. बघा, पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं. सुधारलेलं मस्तक कोणासमोर हस्तक तर होत नाही, पण लाचारीने कोणासमोर नतमस्तकही होत नाही. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्ग दहावीमध्ये होते, त्यावेळी त्यांना अर्जुन कृष्णाजी केळुसकर गुरुजींनी भगवान गौतम बुद्ध हे पुस्तक भेट दिलं होतं. आणि त्यावेळी बाबासाहेब लिहिता, जर माझ्या हाती भगवान गौतम बुद्ध हे पुस्तक जर पडलं नसतं तर आज मी भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार झालो नसतो. म्हणून अमेरिकेतील कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये जर जाऊन पाहिलं तर आजही शतकातील उत्कृष्ट विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेबांना ओळखलं जाते. म्हणून तुम्हाला सांगते मुलांना, a beautiful dress can change your personality, but a beautiful behaviour can change your life. म्हणून नेहमी आपलं वर्तन जे आहे ते व्यवस्थित ठेवायला पाहिजे. शेवटी जाता जाता एकच म्हणे, मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. और पंखों से कुछ नहीं होता, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. जय हिंद, जय भीम.